नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी SujitSathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला आयुष्यामध्ये एक प्रश्न पडत असतो की आयुष्यामध्ये लवकर मोठं कसं व्हायचं, आणि तो प्रत्येकाचा प्रश्न आहे. प्रत्येकाला आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अचीव करायचं आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी करून दाखवायचं आहे, स्वतःला शो करायचं आहे, प्रत्येकाला सक्सेसफुल बनायचं आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाच्या डोक्यामध्ये तो तणाव, ते टेन्शन चालू असतं की मला हे कधी मिळेल, आणि त्यासाठी प्रत्येकजण झटत असतो आणि त्या गोष्टीचा व्याप आपल्या डोक्यामध्ये चोवीस तास चालू असतो. त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला आयुष्यामध्ये शांती मिळत नाही, पीस मिळत नाही. सदैव आपण त्या ध्येयासाठी पळत असतो, जे एका दृष्टिकोनातून चांगलंही आहे. पण मुळात मेन गोष्ट जर कुठली असेल ना, तर ती म्हणजे परिवर्तन जे असतं ना, ते वेळ घेत असतं. कुठलाही लहान मुलगा एका दिवसात मोठा बनत नसतो किंवा एखादा सामान्य माणूस एका दिवसामध्ये महान बनत नसतो. त्याच्या पाठीमागं खूप मेहनत असते, प्रचंड चिकाटी असते, भरपूर त्याग असतो. त्या गोष्टीला धरून ठेवावं लागतं, त्यासाठी रोज प्रयत्न करावे लागतात, सतत चिकाटी करावी लागते आणि मग हळूहळू हळूहळू हळू ती गोष्ट आपल्यामध्ये बिल्डअप होत असते. मग ते पुढं जाण्याच्या बाबतीत पण आहे आणि बिघडायच्या पण बाबतीत आहे. एखादा व्यक्ती ज्यावेळेस बिघडतो तो काय एका दिवसात बिघडत नसतो, हळूहळू हळूहळू सवयी वाढत जातात ज्या चुकीच्या असतात. आणि मुळात म्हणजे माणूस चुकीच्या गोष्टीकडे खूप लवकर आकर्षित होतो. पहिल्यांदा कुठेतरी सुपारी खायला शिकतो, नंतर मग ते गुटख्यामध्ये रूपांतर होतं, मग माव्यामध्ये, मग हळूहळू हळू असं एक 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 स्टेप वाढत जातात आणि मग कालांतराने मग ते रूपांतर कुठपर्यंत जाईल हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. मजा घेण्याला कुठेही अंत नाही आहे. माणूस जर एकदा त्या मजेमध्ये इंडल झाला तर मग तो कुठपर्यंत तो स्वतःला झोकून देईल कोणी कल्पना पण नाही करू शकत. आता एक माझा मित्र होता, ज्यावेळेस आम्ही अकरावी बारावीमध्ये होतो त्यावेळेस एकदम डिसेंट मुलगा, घरचं वारकरी संप्रदायाचं वातावरण, अतिशय चांगले संस्कार वगैरे. पण जेव्हा तो बाहेर पडला कामासाठी आणि ज्या पद्धतीने त्याला संगत लाभली, ज्या पद्धतीची लोकं त्याच्या आयुष्यात आली, ज्या पद्धतीचे विचार त्याच्यावर येत गेले ना, तसतसं मग तो बदलत गेला. आणि आज तो इतका बदलला आहे की आज ते कल्पना पण करवत नाही की तो व्यक्ती एकेकाळी असा होता. म्हणजे जे परिवर्तन असतं ना ते एका दिवसात नाही घडत, हळूहळू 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 माणूस होत असतो. एकतर तो मोठा तरी होतो किंवा बाद तरी होतो, पण ही सगळी प्रोसेस असते आणि ती प्रोसेस प्रत्येकाला दिसत असते, प्रत्येकजण जाणीवपूर्वक करत असतो.
पण डोळे बंद करून करत असतो. आपण मोठे जरी होत असलो तरी मोठे का होतोय, कशासाठी होतोय हे आपल्याला माहीत नसतं. जगाचे जे काही नियम्स ठरलेले आहेत त्या नियमाच्या बांधील असतो आपण आणि त्या पद्धतीनं आपण मेहनत करत असतो. ॲक्च्युअलमध्ये जर कोणाला विचारलं की तुला मोठं का व्हायचं आहे, तर प्रत्येकाची उत्तरं सेमच आहेत ॲज it is. पण कोणीही तो गुंता सोडून नंतर त्या ध्येयप्राप्तीसाठी लागला आहे असं क्वचितच पाहायला मिळतं. खूप कमी लोकं असतात जी स्वतःला डिस्कवर करतात, स्वतःला जाणून घेतात आणि त्यानुसार स्वतःच्या स्वभावा अकॉर्डिंग किंवा जी गरज आहे सध्या समाजासाठी त्या गोष्टीच्या अकॉर्डिंग ती लोकं काम करत असतात. पण मुळात ते नसतं आपल्याकडं. मी मध्ये एक व्हिडिओ बघत होतो, त्यामध्ये एक मी गोष्ट बघितली की ज्यावेळेस मुलं पासआउट झाली इंजिनिअरिंगची आणि त्यांना काही दोन चार कंपन्यांनी ऑफर दिल्या, त्यावेळेस नव्याण्णव टक्के जी मुलं होते ना ते तिकडे गेले निघून. त्यांनी एक क्षणाचा पण विचार नाही केला की आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये करायचं आहे काय. म्हणजे आपली जी ध्येय असतात ना ते आपली नसतातच. आपण फक्त पैशाच्या अकॉर्डिंग काम करत असतो की आपल्याला किती जास्त पैसा मिळतो, किती जास्त आपण स्वतःला प्रूव्ह करू शकतो की एवढे मला एवढं मला पॅकेज आहे, एवढा मी सक्सेसफुल आहे वगैरे वगैरे. पण ही जी ध्येय असतात ना ही आपल्याला मिळाली आणि ह्या गोष्टीमध्ये आपण जिंकलो तरी पण आपण आयुष्यामध्ये जास्त सॅटिस्फाय नाही राहू शकत. कारण ते ध्येय आपण चूज केलेलं नसतं, ते आपल्यावर लादलं गेलेलं असतं समाजाकडून. आपल्याला वाटतं की ते मी स्वतः चूज केलं आहे, पण ते चूज करण्याची आपल्याकडे तेवढी पात्रता नसते किंवा तेवढी आपल्याकडे बुद्धी नसते. पण ह्या गोष्टी ऐकण्यासाठीच थोड्याशा कठीण वाटतात, पण हे सत्य आहे. कारण ज्या गोष्टी समाजातून आपल्यामध्ये पेरल्या जातात त्या गोष्टीनुसार आपण ॲक्ट करत असतो. आता सगळ्यांना इनफॅक्ट नव्याण्णव टक्के लोकांना जर आवडता खेळ जर कुठला प्रिय असेल तर तो म्हणजे क्रिकेट. आता लोकांना जर विचारलं तर तुम्हाला क्रिकेट का आवडते, तर त्यांच्याकडे कुठलं पर्टिक्युलर कारण नाही आहे. सगळ्यांची कारणं फिक्स आहेत. क्रिकेट नाही आवडत तर मग तुला आवडतं काय, मग क्रिकेटच एवढा पॉप्युलर का? आता आपल्या आयुष्यामध्ये इतके मोठे खेळ आहेत सगळे, पण क्रिकेटच का पॉप्युलर आहे? आता सध्या तर मुलीसुद्धा खूप क्रिकेटविषयी जास्त चाहत्या झाल्यात. त्यांचेसुद्धा स्टेटस असतात, त्यांचेसुद्धा प्लेयर्सविषयी मतमतांतर असतात किंवा ते सुद्धा त्या पद्धतीने एन्जॉय करतात जसे मुलं करतात. मग हे सगळं कुठून येतं आहे त्यांच्यामध्ये सगळ्या गोष्टी? बरं, एकाच खेळाला एवढं वर उचलून का धरलं जाते? ह्या गोष्टीचा आपण कधी विचार नाही करत. कसं असतं माहिती आहे का, आपण एका प्रवाहात वाहत असतो. ज्या पद्धतीनं प्रवाह वाहत असतो ना त्या प्रवाहासोबत वाहणं सोपं असतं. मग आपण जास्त डोकं नाही लावत, विचार नाहीत करत. असा विचार करायला लागला की मग प्रवाह आपल्याला वेडा ठरवायला लागतो की असं का तो विचार करतोय, सगळं सुरळीत चाललंय, मग तू का असा वाकडा चाललाय, चल ना आमच्यासोबत.
पण त्या प्रवाहात वाहत असताना मग ते आपली जी वैचारिक कक्षा असते ना ती कधी डेव्हलप नाही होत. त्यामुळे आपली जी ध्येय असतात किंवा आपले जे विचार असतात किंवा आपली जी आयुष्याची चाल असते ती मोस्टली ही लोकांकडून आपल्याला मिळालेली असते. आपलं ओरिजिनल असं काय नसतं. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण सक्सेसफुल जरी झालो तरी जास्त आनंद नाही मिळत, कारण जो आपला मूळ उद्देश असतो ना तो जास्त भक्कम नसतो. मग जगाच्या नजरेत यशस्वी होण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो. जर आता मी जर लोकांना दाखवलं की माझ्या आयुष्यामध्ये आनंद नाही आहे तर लोक मला मूर्ख म्हणतील. त्यामुळे आपण ते ढोंगी रूप घेऊन जगत असतो. कुठेतरी फिरायला जातो, हसलेले फोटोज अपलोड करतो, चार लोकांना दाखवत असतो की माझ्याकडे हे चारचाकी आहे, एवढा मोठा बंगला आहे, मी एवढी गाडी घेतली, एवढा मोठा फ्लॅट घेतला, हे घेतलं, ते घेतलं वगैरे वगैरे. आणि आपण त्या गोष्टींना आपल्या आयुष्यामध्ये पैशातून मोजत असतो. पण ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या गोष्टी आपल्याला लाँग लास्टिंग आनंद देत नसतात. खरा जो माणसाला आनंद मिळत असतो ना तो मिळत असतो की तुम्ही जे काम करताय ना त्या कामातून तुम्हाला मिळालं जरी काय नाही ना तरी पण ते काम करण्याची तुमच्यामध्ये इच्छा असली पाहिजे आणि ते काम तुमच्याकडून आपसूक झालं पाहिजे. म्हणजे त्या गोष्टीतून तुम्हाला मिळालं जरी काय नाही तरी त्या गोष्टीला तुम्ही पैसे लावायला सुद्धा तयार असले पाहिजे. स्वतःहून त्या गोष्टीसाठी तुम्ही खर्च केला पाहिजे. आता बरीचशी लोक आहेत जे स्वतः खर्च करतात सगळ्या गोष्टींसाठी की मला ते करायचं आहे, तिथून त्यांना भेटेल नाही भेटेल त्या गोष्टीचा ते विचारच करत नाहीत, पण मला ते करायचं आहे, मग त्या गोष्टीसाठी ते स्वतः खर्च करतात आणि ती गोष्ट ॲक्च्युअलमध्ये आपल्यासाठी महत्त्वाची असते. त्या गोष्टी आपण करणं खूप महत्त्वाचं असतं. पण मुळामध्ये आपल्याला हा विवेकच नसतो की आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे, योग्य काय आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण तीन पिलर्सवरती आयुष्य जगत असतो. एक म्हणजे हॅपीनेस, दुसरं म्हणजे कन्झम्पशन आणि तिसरं म्हणजे Motivation. आपण जर खर्च नाही केला, आपण जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या नाहीत, मज्जा मस्ती, फिरायला जाणं, गोष्टी खरेदी करणं, मज्जा घेणं, आपल्याला वाटतं की हे गोष्ट घेतल्यानंतरच मला आनंद मिळेल आणि मिळतो देखील, पण तो आनंद क्षणिक असतो, त्याला आपण हॅपीनेस म्हणतो. पण तो हॅपीनेस मिळत असतो कन्झम्पशनने. जेवढा आपण गोष्टी खरेदी करतो तेवढं आपल्याला वाटत असतं की आपल्याला आयुष्यामध्ये आनंद मिळतो आणि त्यासाठी मग आपल्याला Motivation लागत असतं, जे की भरपूर लोक आपल्याला देत असतात की तुम्ही हे करा, तुम्ही ते करा वगैरे वगैरे, शेळीपालन करा, कुक्कुटपालन करा, काहीही करा, पण पैसे कमवा. पैसे केल्यानंतर काय, खरेदी करा, खरेदी केल्यानंतर मग तुम्हाला आनंद मिळेल, शो ऑफ करा वगैरे वगैरे. पण हा जो मार्ग आहे ना, ह्या मार्गाला आपण कधी चाचपून नाही पाहत की इथे ॲक्च्युअलमध्ये खरंच आनंद आहे का.
आपण फक्त जे आपल्याला दिलं जातं त्याच गोष्टी करत असतो. आता आपल्या भारतामध्ये बऱ्याचशा अपॉर्च्युनिटी अशा आहेत ज्या अवेलेबलच नाही आहेत, ज्या विदेशात आहेत पण भारतामध्ये नाही आहेत. पण जर आपल्या भारतामधल्या एखाद्या व्यक्तीला जर विचारलं की तू ही गोष्ट का करतो, तर तो म्हणतो तो हे माझं पॅशन आहे, माझा जन्मच ह्या गोष्टीसाठी झाला आहे वगैरे वगैरे. पण भारतामध्ये अजून हजारो गोष्टी अशा आहेत की ज्या अवेलेबलच नाही आहेत. बरं, जी गोष्ट तुम्ही करताय त्याच गोष्टीसाठी तुम्ही जन्मला आहात, बाय बॉर्न जे तुमचं उद्दिष्ट आहे हे कशावर? आपण आयुष्याला काहीतरी ध्येय स्वतः देत असतो गुंतवून ठेवण्यासाठी. नाही गुंतवलं तर खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होतो आयुष्यामध्ये. जे करणं गरजेचं आहे, पण हे म्हणणं चुकीचं आहे की हेच माझ्या आयुष्याचं अंतिम ध्येय आहे. कारण आपण ध्येयाबाबतीत जास्त कधी विचारच नाहीत करत. ॲक्च्युअलमध्ये आयुष्य काय आहे, ॲक्च्युअलमध्ये करायला काय पाहिजे, ह्या गोष्टींचा आपण कधी बारकाईनं विचार नाही करत. जे आपल्याला दिलं जातं, जे आपल्यामध्ये रुजवलं जातं ना, त्या पद्धतीनं आपण ॲक्ट करत असतो. मग त्या गोष्टीसाठी भरपूर फॅक्टर्स काम करत असतात, ते एकाचं कॉन्ट्रीब्युशन नसतं, ते आपल्या लक्षात नाही येत. पण जसं जसं आपण त्या गोष्टीला वेळ देतो तसं मग त्या गोष्टीविषयी आपण तरबेज होत जातो, ती कला आपल्यामध्ये अवगत व्हायला लागते आणि मग हळूहळू आपण त्या क्षेत्रामध्ये पुढे जात असतो. पण परिवर्तन हे वेळ घेत असतं, कुठंही असू द्या, मग ते चांगली गोष्ट असू द्या किंवा चुकीची गोष्ट असू द्या. जर तुम्हाला नॉलेज मिळवायचं असेल ना, तर तुम्ही एका दिवसात ज्ञानी बनत नसता, एका दिवसात ज्ञान तुमच्याकडे येत नसतं. तुम्हाला अखंड प्रवास करत राहावा लागतो, अखंड साधना करत राहावी लागते. मग हळूहळू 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 मग तुम्ही पोहोचत असता. पण ते करत राहावं लागतं. जर एक महिनाभर अभ्यास करून जर तुम्ही ज्ञानी व्हायचं म्हणलं तर ते पॉसिबल नाही आहे. तुमच्याकडे माहिती भरपूर असेल पण तुमच्याकडे तो अनुभव नसणार आहे. तो अनुभव येत असतो जगण्यातून, एक्सपेरिमेंट्समधून. मग ते एक्सपेरिमेंट्स करायचे असतात. हळूहळू जसे जसे आपले एक्सपेरिमेंट्स वाढायला लागतात, आपला अनुभव वाढायला लागतो, तसं तसं मग आपल्या आयुष्यामध्ये ते घडलं जातं आणि तसं मग आपण त्या गोष्टीमध्ये प्रवीण होत जातो. त्यामुळे आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्या. कुठलीही गोष्ट करत असताना त्या गोष्टीसाठी वेळ लागणार आहे हे पहिल्यांदाच आपल्याला माहीत असली पाहिजे. आता बरीचशी लोकं मला प्रश्न विचारतात की तू ज्या गोष्टी लिहितो करतो ते कसं पॉसिबल आहे, पण त्याच्या पाठीमागची जी मेहनत आहे ना ती कुणाला दिसत नाही आहे. मागचे बरेच वर्ष झालं मी प्रचंड मेहनत करतो त्या सगळ्या गोष्टींसाठी. आपल्याला मेहनत दिसत नसते, आपल्याला फक्त यश दिसत असतं. पण ते यश आपल्याला प्रत्येकाला करता आलं पाहिजे, तेव्हा मग आपल्या आयुष्यामध्ये आपण पुढे जाऊ शकतो. जेवढा आपण एखाद्या गोष्टीला वेळ देतो ना, तेवढं मग आपण त्या गोष्टीमध्ये तरबेज होत असतो. त्यामुळे ही गोष्ट समजून घ्या आणि त्या गोष्टीसाठी प्रयत्न करायला लागा. एका दिवसात गौतमाचा बुद्ध होत नसतो, प्रचंड मेहनत करावी लागते, साधना करावी लागते, बरेच वर्ष उलटून जातात, कधी कधी संपूर्ण आयुष्यपणा लावावं लागतं, मग कुठे बदल घडत असतो. आणि त्यातल्या त्यात ज्या सत्याच्या आणि चांगल्या गोष्टी आहेत ना, त्याला तर थोडंसं जास्त मेहनत करावी लागते, कारण त्यांचा रिझल्ट हा उशिरा येत असतो पण चिरकाळ राहत असतो. जे पण नैसर्गिक असतं किंवा जे काही सेंद्रिय औषधं आहेत त्यांचा रिझल्ट उशीर आहे पण परमनंट आहे. आपले गोळ्या औषधंसुद्धा असू द्या, जे पण नैसर्गिक नॅचरल औषधं आहेत ना आयुर्वेदिक, त्यांचा रिझल्ट थोडा उशीर असतो पण कायम असतो. पण जी पण ऑर्गॅनिक औषधं आहेत कृत्रिम, त्या टेम्पररी लगेच रिझल्ट देतात पण ते आपल्याला शरीराला बाधक पण असतात. त्यामुळे ज्या योग्य किंवा खऱ्या गोष्टी आहेत ना त्यांना वेळ लागतो पण त्या चिरकाळ टिकत असतात. त्यामुळे थोडा Patience ठेवणं, त्या गोष्टीला होताना बघणं खूप महत्त्वाचं असतं आणि धीर सोडायचं नाही कधी आयुष्यामध्ये. ज्या गोष्टीला आपण आपल्या डोक्यामध्ये इमॅजिन करत असतो, ज्या गोष्टीसाठी आपण झटत असतो, ती गोष्ट शंभर टक्के आपल्या आयुष्यामध्ये एक ना एक दिवस होत असते. त्यामुळे प्रयत्न करत राहावा एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळाला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.